अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिन तुमचा शुभ जाहो. स्वामी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो व तुम्हाला निरोगी आरोग्य प्रदान करो अशी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भरपूर अशा अडचणी आहेत, भरपूर अशा प्रॉब्लेम्स आहेत. म्हणूनच म्हणतात की होणार नाही कधीच अनर्थ जर सोबत असतील स्वामी समर्थ किंवा जीवनात असतील स्वामी समर्थ. आजचं हे युग कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये स्वामींची सेवा ही सर्वात प्रभावी व तात्काळ फळ देणारी मानल्या जाते. असं म्हणतात की स्वामींची सेवा केल्यास त्याचं फळ तुम्हाला तात्काळ मिळतं. त्याचं कारणही तेवढंच खरं आहे की आज सुद्धा पृथ्वीवर स्वामी जागृत आहेत आणि पुराणामध्ये सुद्धा याचे पुरावे मिळालेले आहेत. अनेक लोकांनी स्वतःचे अनुभव सांगितलेले आहेत. मंडळी, कुठल्याही स्वामी भक्ताला विचारा, सेवेकऱ्याला विचारा, जेव्हा जेव्हा स्वामींना हाक दिली तेव्हा तेव्हा त्यांना त्याची प्रचिती आलेली आहे. स्वामी प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावतात. स्वामी समर्थ दत्तप्रभूचेच अवतार आहेत आणि प्रचिती तर प्रत्येकाला त्यांनी दिलेली आहे. चरित्र सारामृत ज्यांनी पठण केलं असेल ना त्यांना नक्कीच प्रचिती आलेली असेल. तुम्हीही पठण केलं आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. फक्त एवढंच की ज्यांची जशी भक्ती असेल, श्रद्धा असेल, त्याला त्या त्या व्यक्तीला स्वामी तेवढं तेवढं तसं तसं फळ देतात. तेवढं दुःख, अडचणी, अनारोग्य तुमच्यापासून दूर राहू शकतं, एवढा स्वामींचा दरारा नक्कीच आहे. पण ज्याला त्याला आपापल्या वेळेनुसार मिळतं, आपापल्या श्रद्धेनुसार, भक्तीनुसार आणि तुम्ही जे कर्मानुसार तुम्हाला मिळतं. म्हणूनच आज मी तुम्हाला असा मंत्र सांगणार आहे जो मंत्र तुम्हाला झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. याने काय होणार की तुमच्या सर्व अडचणी मार्गी लागतील, तुम्ही सदैव आनंदी राहाल आणि तुमची जुन्यातील जुनी अडचणसुद्धा सुटू शकते. तर मग कोणता आहे हा मंत्र जाणून घेऊयात. त्याआधी स्वामींचे कट्टर भक्त जर असाल ना तर कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जो मंत्र मी तुम्हाला आज सांगणार आहे तो मंत्र खूप चमत्कारिक मंत्र आहे. म्हटल्यावर लगेचच तुम्हाला चमत्कार जाणवेल. हा मंत्र म्हणजेच स्वामी समर्थांचा गायत्री मंत्र. स्वामींचा गायत्री मंत्र म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्रासारखाच आहे. तसंच स्वामींचा सुद्धा जसं गायत्री मंत्र आहे तसंच स्वामींचा सुद्धा गायत्री मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणाला तर आरोग्य तर लाभतेच लाभते, तुमच्या अडचणी सुद्धा दूर होतात. ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्.
हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी कमीत कमी 11 वेळा म्हणायला हवा. यापेक्षा जास्त जर तुम्हाला म्हणणं शक्य असेल तेवढं जास्त तुम्ही म्हणू शकता. रात्री झोपताना असंख्य असे विचार जेव्हा डोक्यात असतात, दिवसभरातील ताणतणाव असतो, हे सर्व विसरल्या जातं आणि सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये या मंत्राने निर्माण होते आणि आपल्याला शांत झोप लागते. कितीतरी लोक असे आहेत जे शांत झोप लागत नाही म्हणून झोपेच्या गोळ्या खातात आणि इतक्या गोळ्या खाऊन सुद्धा त्यांच्या नशिबी शांत अशी झोप नसते. की भरपूर जणांच्या तक्रारी असतात की शांत झोप येत नाही. खूप लोक तर कितीतरी गोष्टी सर्च करतात की झोप येण्यासाठी काय करावे, काय नको करायला. सगळे काही उपाय करून थकतात तरीही शांत झोप येत नाही. आणि शांत झोप मिळणं ही खरंच खूप भाग्यवान व्यक्तीलाच मिळते शांत झोप. अदरवाईज तर प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या टेन्शनमध्ये असतो, कुठल्या ना कुठल्या जबाबदाऱ्यामध्ये अडकलेला आहे. कुणाला नोकरीचं टेन्शन, कुणाला घराचं टेन्शन, कुणाला घरामध्ये सुख लाभत नाही आहे, घरामध्ये सतत वादावादी होत आहेत, कटकटी होत आहेत. या सर्वांच्या टेन्शनमधून माणूस रिलॅक्सच होत नाही. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला झोपायच्या आधी 10 मिनटं आधी, 15 मिनटं आधी नक्की तुम्ही हा स्वामींचा गायत्री मंत्र म्हणा. तुम्हाला खरंच खूप शांतमय, मनाला कुठेतरी शांतता जाणवेल तुम्हाला. नक्की करून बघा.